नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. चला, दाजी कामावर आलेला आहे. कामावर कामावर आलोय म्हणजे अजून पोचलो नाही, निम्याच रस्त्यात उभा राहिलोय. जाता जाता रस्त्याच्या कडे उभा राहिलो. म्हणलं जरा कसं आहे, पाणी पिणी प्यावं म्हणून थांबलो जरा. पण आता काय आहे भावांनो बहिणी माहिती आहे का, दाजीने आपलं चला रेग्युलरमध्ये व्हिडिओ टाकायचा प्रयत्न केला आहे. आता 2-3 दिवस झाले टाकतोय बरं का दाजी व्हिडिओ. पण म्हणलं काय आहे, आता कामावर निघालोय आणि त्याच्यावर कामावर गेल्यावर काय व्हिडिओ बनवायला जमत नाही. आज रस्त्याने लई गर्दी आहे. अजून आज काय गड्या भाऊबीज आहे नाही का? काल पाडवा झाला, आज भाऊबीज आहे, त्याच्यामुळे भरपूर रस्त्याने गर्दी आहे. ठीक आहे, वाहनं येत्यात जातात, येत्यात जातात. आता रोडच्या कडेला मी थांबलोय, उभा राहिलोय आपला. म्हणलं काय आहे, तर मी सकाळी व्हिडिओ टाकला होता. काय माहिती का भावानं बहिणी, प्रत्येक काय होतंय, गाडी आली ना की आवाज मला येत नाही. वाहनं चालू आहेत ना. प्रत्येक माणसाचं स्वप्न माणसाचं असतं. प्रत्येक माणूस हा स्वप्न पाहतो आणि स्वप्न बघणं म्हणजे गुन्हा आहे का? हा, सांगा बरं तुम्ही आता. आता काही माणसांना वाटत असेल की बाबा आम्हाला चांगला मोठा बंगला पाहिजे, स्वतःचा बंगला पाहिजे. त्याची इच्छा असते की बाबा आपण मोठ्या बंगल्यात आनंदाने सुखासमाधानाने राहिलं पाहिजे, मिळाला पाहिजे. जे सुख असं सपरत नाही ती मोठ्या बंगल्यात मिळन. इच्छा असती, मला ही पाहिजे, मला ती पाहिजे, मला चारचाकी गाडी पाहिजे, हो गाडी गेली. कोणाच्या काय इच्छा असतात? एखादं म्हणतं मला लांब फिरायला जायचंय, मला कुठं एखाद्या देवाला जायचंय. इच्छा होती ना माणसाची की बुवा मला ह्या ठिकाणी जायचं. आता भरपूर असे ठिकाणं आहेत, देशाच्या बाहेर बी येतं, देशात बी येतं आपले, की अशी काही ठिकाणं आहेत की फिरायजोगं ठिकाण आहेत, बघायजोगं ठिकाण आहेत की त्या ठिकाणी गेल्यानंतर माणसाचं मन प्रसन्न होतं. तसंच कसं आहे भावांनो बहिणींनो, आता मला मस्त वाटतं की आपण केदारनाथला गेलं पाहिजे. आता केदारनाथ काय जवळ आहे का? कैलास पर्वतला गेलं पाहिजे.
भोलेनाथाचं ठिकाण कैलास पर्वत. मला वाटतं की त्या ठिकाणी जाऊन जरा मन आपलं प्रसन्न होईल. आपलं दर्शन जर घडलं आपल्याला, आपल्या जर आयुष्यात जर आपल्याला जर तिथलचं जर महादेवाचं जर दर्शन घडलं तर आपलं जीवन सफल झालं. असं माणूस आहे ना, स्वप्न बघतो, इच्छा मनात व्यक्त करतो. मी एका बाबा कसं आहे उदाहरण दिलं. आता तशी दाजीची इच्छा झाली, मस्त आता दाजीला बंगला आहे, दोन गाड्या आहेत, स्कूटी आहे, डिलक्स आहे, माग चारचाकी गाडी होती. दाजीचं मन भरल्यासारखं झालं. चारचाकी गाडी जवळजवळ वर्षभर आपण वापरली गाडी, मन भरल्यासारखं झालं दाजीचं. पण जरा वेगळं म्हणजे काय म्हणलं थारच घ्यावा. आता थार गाडी म्हणजे कसं आहे, मोठमोठाले लोक वापरतात गाडी, ज्यांच्याकडे पैसा पाणी भरपूर आहे अशी लोक थार गाडी वापरतात. मग असं काय आहे का की मोठ्याच माणसांनी बुवा फॉर्च्युनर गाडी, थार गाडी वापरली पाहिजे? गरीब माणसाचं इच्छा नाही होत का की बाबा आपल्याला ती तशी गाडी पाहिजे म्हणून? हां, आता भावानं बरं काय आता उदाहरण काही पोरं असतात, पोरांना वाटतं की मला गोरीपान बायको पाहिजे, नक्षार बायको पाहिजे, सुंदर बायको पाहिजे. पण काय काय माणसं काय म्हणतात, कशी का असताना पण आपल्याला बायको मिळाली ना, आपल्या परपंचा मेन महत्त्व काय आहे माहिती आहे का? रंगरूपाला महत्त्व नाही, परपंचा किती चांगला होतोय ही मेन महत्त्वाचं आहे. कलरवर जाऊ नका, सुंदरपणावर जाऊ नका. काय परपंच आपला किती चांगला, आपली बायको आपला परपंच किती वर्णिती शो हिशोबी. तसं भावानं बहिणींनो माहिती का, प्रत्येक माणसाची इच्छा असतात की आपण आहे ना जीवनात काहीतरी केलं पाहिजे. प्रत्येक माणूस हा स्वप्न पाहतोच. कोणता माणूस असा नाही की स्वप्न बघत नाही. आणि माणसाने स्वप्न बघावात, इच्छा बाळगावात की बाबा मला ही घ्यायचंय, ती घ्यायचंय, आणि जिद्द पाहिजे, जिद्द.
जिद्द जर ठेवली तर सगळ्या गोष्टी मिळतात. पण नुसतं उगं काय आहे भावानं बहिणी माहिती का, असं ह्याला त्याला नावं ठेवण्यातच काय माणसाची जिंदगी जाते. स्वतः स्वतःच्या जीवनात काय करीत नाहीत, पण दुसऱ्याला नावं ठेवण्यात त्यांचं आयुष्य जातं. त्यांच्यात जिद्दपणा नसतो की बाबा मी हे करून दाखवीन, ही ती मिळवीन, असं काय. आता सांगा आता तुम्ही, दाजीची दाढी पांढरी झाली, केस पांढरे झाले. आता वयानुसार दाजीचं काय वय नाही बरं का, वय 42 वय आहे माझं. तर आता पहिल्यापासून आपण जसं आपल्याला दहावी सोडली, दहावी सोडली म्हणजे 15-16 वर्षाचा माणूस पोरगा होतो. त्यावेळेस आधी शनिवार रविवार आपलं सातवी आठवीला नववीला शेळ्या होत्या, 7-8 10 5-6 शेळ्या होत्या. त्याच्यामुळं मी शेळ्याकडे जायचो शनिवार रविवार, कधी मध्ये सुट्टी टाकायचो, शेळ्याकडे जायचो, काय असलं जर अडचण असली तर शेळ्याकडे जायचो. आणि मग त्याच्यात दहावी दाजी नापास झालेला आहे आणि पडगावर आहे दाजी, पण कामाला जायला लागलो. कामं बी अशी मिळाली की गदाडी कामं. विचार करायची गोष्ट आहे, 15-16 वर्षाचा असताना तेव्हापासून मी काम करतोय. आज 42 वय आहे. मग विचार करा, 20 आणि ती 4 24, नाही नाही, हां 24 आणि 2 26, म्हणजे 26 वर्ष झालं काम करतोय मी. कसं काय शरीराची वज राहीन? ज्या माणसाला आहे ना म्हणजे काम नाही, आईबापाच्या जीवावर आयुष, पैसा पाणी भर भक्कम, चारचाकी गाडीत, कवा कपडे अंगावरचे मळायचे नाहीत, खादी कपडे अंगाव, हां बूट पायात, कवा मळ का पायावर धूळ बसणार नाही. अशा माणसाला काय म्हणतात त्याला भावानं बहिणी, अशा माणसाला काय वाटणार आहे? आता दाजी 26 वर्ष झालं काम करतोय म्हणल्यानंतर चेहरा बदल होणारच ना. काय चेहऱ्यावर माया हे राहणार आहे थोडं बी? मी म्हणतो ही नाही ना, काय म्हणतात त्याला, काय डोक्यात ये ना भावानो, तुम्हीच सांगा राव, तुम्हीच सांगा काय म्हणतात त्याला, तेज नाही तेज.
ही 26 वर्ष झालं काम करतोय म्हणून. आता मी रोज आंघोळ करतोय. जरी मी रोजची रोज 10 दिवस आंघोळ केली ना, 10 दिवस आपलं 10 दिवसच म्हणतोय, रोजची रोज 10 वेळा जरी आंघोळ केली ना मी, तरी दाजीचा चेहरा बदलणार आहे का? दाढी माझी पांढरीच पडलेली ती काळी होणार आहे का? ही डोक्याची केस काळी होणार आहेत का? सांगा बरं तुम्ही. 10 वेळा आंघोळ केली तरी हाय असाच दिसणारच मी. मग बरं आता कसं आहे, दाजीला कमेंट केलेली आहे, सकाळी व्हिडिओ टाकलेला आहे मी की दाजी थार गाडी घेणार. काय मी स्वप्न बघितलं, मी काय चुकी केली का? हां, बायको म्हणली नाही घ्यायची. आता मी काय स्वप्न बघितलं, इच्छा झाली माझी, म्हणजे काय मी काय गुन्हा झाला का माझा? आता ते कमेंट टाकलेली आहे की आधी आंघोळ कर, आंघोळ कर, पावसाच बसलाय. कसं काय करायचं भावानं बहिणी? हां, तुम्ही सांगा काय करायचं नेमकं, कसं काय करायचं? आता ते काय म्हणताय माहिती आहे भावानं बहिण, सणासुदीचा आधी आंघोळ कर. म्हणजे ती गाडीचं राहून दे बाजूला, सणासुदीचा आधी आंघोळ कर. कावा बघावा तवा पारुसच व्हिडिओ काढतो. मग आता विचार करायचा आहे, आता मी कामावर चाललोय, पारुसच चाललोय का? माझ्यात काय बदल झालाय का काय? हा, काय लोकांना बोलावा हीच कळत नाही नेमकं. कमेंट काय करावा, कमेंट काय लिहावं, काय जाऊ दे. आता मला भाऊ बहीण सांगा असं, दाजी काय तुम्ही हे असल्या लोकांकडे लक्ष नका देत जाऊ. आता काय झालं, हा ती बी बरोबर आहे. आता जवळजवळ 2-3 दिवस झाला जरा याच्यावर मी बघा आता आता 2-3 दिवस झाले ह्याच्यावर आता जोर दिला आहे व्हिडिओ काढायला, तर लोकांना आता बघवा ना, काही लोक आहेत ना भावानं बहिण जी व्हिडिओ पहिले दाजीला कमेंट करायचे बघा वाईट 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 वाईट, पण आता परत एकदा चालू केलेलं आहे. राह सुद्धा जाऊ द्या, आम्ही जाऊ पुढं आणि तुम्ही असेच जळत राहा बरं का. आम्ही जाऊ पुढं आणि तुम्ही असेच जळत राहा. चला बाय बाय सगळ्यांना.